कर्जत तालुक्यातील विश्वासार्ह आणि उच्च दर्जाचा पुरवठादार तिरुपती पत्रा कंपनी आता आपल्या सेवेत. रंगीत कोटेड शीट्स, शेडचे चॅनल अँगल पाईप आणि इतर साहित्य आमच्याकडे Tata Doroshine, AMNS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांच्या रंगीत कोटेड शीट्स उपलब्ध. तसेच GD Malhotra, Meenakshi, Tata, Lakshmi gold यासारख्या नामवंत ब्रँडच्या चॅनल आणि पाईप देखील मिळतील. गुणवत्ता, योग्य दर आणि वेळेवर डिलिव्हरी आमचे मुख्य उद्दिष्ट. पत्ता: राशीन रोड, जिओ पंपासमोर, लकी हॉटेल शेजारी, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7507747048. आपल्या शेड आणि हार्डवेअरसाठी विश्वासार्ह आणि दर्जेदार पर्याय हवे असल्यास आजच भेट द्या तिरुपती पत्रा कंपनी.
माध्यमातून कर्जतला सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये ही स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे. याच्यात फक्त झालं एवढंच की अहिल्यानगरमध्ये काही दिवसांपूर्वी दुसरी जी संघटना आहे जी 2 वर्षापूर्वी स्थापन झाली, कदाचित धर्मदायकडे त्यांचं नोंद नसावी, कारण का ती एक कंपनी आहे अंडर सेक्शन 8 असं आम्हाला कळतंय. काही हरकत नाही. आदरणीय पवार साहेबांचं नेहमी नेहमी हेच म्हणणं आलेलं आहे की काही करा पण राजकारणामध्ये खेळामध्ये राजकारण आणू नका. अहिल्यानगरमध्ये थोड्या दिवसांपूर्वी जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये राजकारण झालं असं अनेक लोकांचं त्या ठिकाणी मत आलं. टीव्हीवर सुद्धा आणि जे व्हिडिओ आपल्या सर्वांसमोर आले त्याच्यामध्ये सुद्धा पैलवानांवर अन्याय झालेला आपण सर्वांनी तिथं बघितला. तो अन्याय होत असताना जेव्हा टीव्हीवर आम्ही बघितलं तेव्हा एक कार्यकर्ता म्हणून मी फक्त विनंती व्यक्त केली परिषदेकडे की जर आपल्याला अशी स्पर्धा, महाराष्ट्र केसरी स्पर्धा जी गेले 70 वर्ष तुम्ही आयोजन करता, ती जर तुम्हाला करायची असेल तर आमच्या पवित्र भूमीमध्ये करावी. आणि त्यांनी त्याला मान्यता दिली. त्यानंतर आमची एक बैठक झाली आणि आज ऑफिशियली तुमच्या सर्वांच्या समोर ही स्पर्धा कशी होणार आहे, कशा पद्धतीने याच्यामध्ये रूल्स रेग्युलेशन असणार आहे हे परिषद या ठिकाणी सांगेल. त्यामुळे याच्यामध्ये राजकारण बाहेर ठेवून आम्ही सर्वजण ही स्पर्धा घेणार आहोत. या संघटनेमध्ये सुद्धा विविध पक्षाचे लोक पदाधिकारी म्हणून आहेत, पण सगळ्यांचं मत आलं की कुस्तीमध्ये कुठेही राजकारण आलं नाही पाहिजे. जर याच्यामध्ये राजकारण आलं आणि याच्यामध्ये महाराष्ट्र केसरी या नावाचं जर कुठेतरी बदनामी त्या ठिकाणी झाली तर याच्यापूर्वी ज्यांना ज्यांना महाराष्ट्र केसरी मिळालं, आत्ता ज्यांना मिळालं आणि उद्या ज्यांना मिळेल, या सगळ्यांचं कुठेतरी भवितव्य धोक्यात येऊ शकतं. तर ह्या सगळ्या लोकांनी कुस्तीसाठी खूप काही केलेलं आहे आणि पैलवान काही सहज बनत नसतो. लहानपणीपासून लाल मातीमध्ये तिथं लढावं लागतं, घाम गाळावा लागतो, मान सन्मान त्या मातीला द्यावा लागतो, मगच कुठेतरी कुस्तीचा एखादा पैलवान त्या ठिकाणी तयार होत असतो. आणि ह्या सगळ्यांनी त्यासाठी खूप काही केलेलं आहे. तर मी फक्त आयोजन करतोय कर्जत जामखेडकरांच्या वतीने. तिथे असणारे आमचे सर्व कुस्तीचे तालुकाचे प्रमुख असतील ते मला तिथं मदत करणारे, जिल्हा अहिल्यानगर हे त्या ठिकाणी पुढाकार घेत आहेत आणि परिषदेने आम्हाला तिथं परवानगी दिलेली. नियोजन जे आहे, ज्याच्यामध्ये सगळे नियम असतील, कशा पद्धतीने ही स्पर्धा व्हावी, याच्या पद्धतीने पंच कुठले घेण्यात यावेत, कशा पद्धतीने तिथं पारदर्शकता आणता येईल, कॅमेराच्या समोर कशा काही गोष्टी होणार आहेत आणि जे काही रूल्स अँड रेग्युलेशन ते सर्व परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिथं बघितले जातील. त्यामुळे आम्ही आयोजन करतोय, पण नियोजन हे परिषद त्या ठिकाणी करणार आहे, कारण का 70 वर्षाचा अनुभव ह्या लोकांकडे तिथं आहे. अहिल्यानगर या पवित्र भूमीला अजून एकदा संधी मिळालेली आहे की राजकारण विरहित कुस्ती कशी घ्यायची हे कर्जत जामखेडमध्ये परिषदेच्या माध्यमातून जी महाराष्ट्र केसरी घेतली जाणार आहे तिथं त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे. योगायोग असा की त्याच वेळेस म्हणजे 26 ते 30 तारखेला तुकोबारायांच्या पवित्र पादुका ह्या पहिल्यांदाच अहिल्यानगर भूमीमध्ये येत आहेत आणि त्याच वेळेस आपली ही स्पर्धा महाराष्ट्र केसरी कर्जतमध्ये होणार आहे. म्हणजे पवित्र पादुका आणि पवित्र हा जो खेळ आहे मातीचा खेळ, या दोन्ही गोष्टी एका वेळेसच तिथं होणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने भक्ती आणि शक्ती एकत्रित त्यावेळेस आपल्या सर्वांना तिथं बघायला मिळणार आहे. त्यामुळे अतिशय चांगला दिवस आहे, चांगला काळ आहे आणि त्यात ती कुस्ती तिथं होणार आहे. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते परिषदेचे अध्यक्ष आहेत आणि सर्व हे पदाधिकारी आहेत. त्यामुळे याच्यामध्ये जर तुम्हाला कुठला तांत्रिक मुद्दा असेल तर नक्कीच परिषदेचे सर्व पदाधिकारी त्या मुद्द्याला आपल्याला उत्तर देतील आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर त्यामध्ये काय उत्तर देण्याची संधी असेल ना, तर एखादा विषय माझ्या निगडीत असेल तर नक्कीच त्याला मी सुद्धा उत्तर देईल. मनापासून.
अपेक्स गुरुकुल अकॅडमी इयत्ता 10वी नंतर 11वी आणि 12वी बरोबरच नीट, JEE, MHT, CET ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोटा, पुणे, लातूर या शहरांप्रमाणेच उच्च दर्जाची व विश्वासार्ह शिक्षणाची सुविधा अपेक्स अकॅडमीच्या माध्यमातून कर्जत शहरात सुरू आहे. सलग 15 वर्षाचा व्यवस्थापन, अध्यापन व स्पर्धा परीक्षांचा प्रदीर्घ अनुभव असणारा पूर्णवेळ प्राध्यापक वर्ग संस्थेमध्ये कार्यरत आहे. अपेक्स अकॅडमीचे मार्च 2024च्या बॅचचे अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय व इंजिनिअरिंग, कृषी महाविद्यालयांमध्ये शिकत आहेत. इयत्ता 11वीची फाउंडेशन बॅच 20 मार्च 2025 पासून सुरू होत आहे. मोबाईल क्रमांक 9730338004, 8797871717.